नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser ॲप डाउनलोड करा. आज व्हॅलेंटाईन डे, 14 फेब्रुवारी. तुम्हा सगळ्यांना या प्रेमाचा सण असलेल्या दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर ह्या विषयावरती Video करावा असं काही डोक्यात नव्हतं, पण आता मी जी उसंतवाणी तुमच्यासमोर ठेवतो ती सकाळी टाकल्याच्या नंतर एका तथाकथित हिंदुत्ववादी सनातन प्रेमी चाहत्याचा कडकडून असा मेसेज आला की हे काही पटलं नाही आणि तुम्ही कशाला त्या व्हॅलेंटाईनला जवळ करायला, आपला काय संबंध, आपला काय संबंध असं म्हणल्याच्यामुळे मला लक्षात असं आलं की हा विषय आपल्याला आपल्या श्रोत्यांसमोर, प्रेक्षकांसमोर, दर्शकांसमोर ठेवावा लागणार आहे. त्याचं सगळ्यात साधं आणि महत्त्वाचं कारण असं आहे की ज्याला सनातन असा शब्द संस्कृतीसाठी ज्या वापरलेला आहे, धर्मासाठी, कशासाठी म्हणा, या सगळ्या प्रदेशाची जी अस्मिता आहे त्याचा अर्थच असा होतो की नित्य नूतन. आणि ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की शेकडो हजारो वर्षांपासून जे जे काही वेगवेगळं आपल्या प्रदेशामध्ये येत गेलं, व्यक्ती आल्या, त्यांच्याबरोबर काही साहित्य, संस्कृती, कलेच्या संदर्भातले गोष्टी आल्या आणि त्या सगळ्या आपण आत्मसात केल्या. जसं वेगवेगळे ओढे नाले नदीला मिळतात, अशा त्या सगळ्या नद्या जाऊन समुद्राला मिळतात आणि तो एक प्रचंड मोठा असा जलाशय तयार होतो सागरासारखा. आपली ही सनातन संस्कृती त्या सागरासारखी आहे की जिथे अशा सगळ्या ह्या वेगवेगळ्या नद्या येऊन तिथे मिळालेल्या आहेत. हे आपलं वैशिष्ट्य आहे की आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून जेव्हा जेव्हा लोक आले, ते काही आक्रमकच होते प्रत्येक वेळी असं नाही. जे कोणी ह्या प्रदेशामध्ये आले, आपलं जे एक संस्कृत सुभाषित आहे, अयम निजहा परोवेती गणना लघुचेतसाम उदार चरितानाम तू, मग त्याच्यातला जो शेवटचा भाग आहे जो आपण नेहमी वापरतो, वसुधैव कुटुंबकम. आणि मग माऊलींनी नंतर त्याचा अतिशय गोड भाषेमध्ये त्याचा विस्तार केला, ज्यावर टीका लिहिली, आता विश्वात्मके देवे, विश्वात्मके, विश्वाचं सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळे जो पहिला मुद्दा मला आपल्या सगळ्या या प्रेक्षकांना, दर्शकांना, श्रोत्यांना सांगायचा आहे की सनातन संस्कृती ही व्यापक आहे. तिनं जिथं जिथं जे जे काही चांगलं होतं किंवा आपल्याकडे आलं आणि आपल्या भूमीमध्ये ते रुजू शकलं, ते सगळं सगळं रुजवून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं सांस्कृतिकदृष्ट्या भारताच्या भूमीला सुपीक असं म्हटलं जातं. अगदी आपल्याकडं जी कमान नावाची जी गोष्ट आहे ती आधीच्या काळात कशी नव्हती. दोन दगड आणि त्याच्यावरचा आडवा दगड अशा पद्धतीची आपली मांडणी असायची आणि कमान आली अरेबिक त्या सगळ्या ह्याच्यातून, आणि त्याच्यानंतर आपलं वास्तुशास्त्र प्रचंड प्रमाणात बदललं. जेवढा वापर की तिथे झाला नाही तेवढा.
अमीर खुसरोमुळे आपलं संगीत बदललं आणि ते इथे एवढं फुललं की जिथून अमीर खुसरो आला त्या सगळ्या प्रदेशात पण ते संगीत फुललं नाही. गझल आपल्याकडे आली, खाण्याचे पदार्थ आले, भाज्या आल्या, फुलं आले. असंख्य गोष्टी अशा आहेत की वेगवेगळ्या ठिकाणाहून आल्याच्या नंतर ती सगळी रोपं आपण आपल्या फांदीवरती कलम करून घेतली आणि हे झाड बहरलं, कारण की आपली मुळं आपल्या मातीत पक्की रुजलेली आहेत. व्हॅलेंटाईन डे हा नवा सण आहे, आपण तो स्वीकारला. स्वीकारला म्हणण्याच्या पेक्षा तरुणाईला तो आपलासा वाटला, एक भावना व्यक्त करण्याच्या दृष्टीनं आपल्याकडे नेमका असा अशा शब्दातला किंवा अशा आशयाचा सण नाही. आणि आपण नेहमीच असं करत आलेलो आहे की आपलं जे काय आहे ते तर म्हणून म्हणलं आपली मुळं आपल्या मातीमध्ये घट्ट आहेत आणि नंतर ज्या ज्या काही कलमा आपल्या फांदीवरती कलम झाल्या त्या आपण रुजून घेतल्या आणि त्याला त्या वेगवेगळ्या रंगाची फुलं आली. मी तुम्हाला प्रेमाचे पण जुन्या संतांच्या ह्याच्यातले काही आवर्जून उल्लेख करतो. कबीरानं असं लिहिलेलं आहे, कागा सबतन खाइयो चुन चुन खाइयो मांस, दो नयना मत खाइयो इन्हे पिया मिलन की आस. त्याच्यातला एक आध्यात्मिक जो अर्थ आहे तो आपण बाजूला ठेवूयात. दोन प्रेमी जीवांच्या ह्याच्यातली तीव्रता किती आहे किंवा अजून ह्याच्याही पलीकडे जाऊन फारशी माहीत नसलेली एक कबीराची फार अप्रतिम अशी ओळ आहे. प्रेम की गलिया साकरी, साकरी म्हणजे पातळ, छोटी. प्रेमाची गल्ली कशी आहे? प्रेम की गलिया साकरी दुजान जाय समाय. म्हणजे तुम्ही प्रेमामध्ये इतके एकरूप होऊन जाता की दुसरं म्हणून काही उरतच नाही, दुसरा कोणी त्याच्यात असतच नाही. दोन प्रेम करणारे पूर्णपणे एकत्र होऊन गेलेले असतात. इतकी तर सुंदर व्याख्या कोणी केलेली नाही. किंवा मी तुम्हाला अजून एक सांगतो, रहीमचा दोहा आहे, रहीमन नदिया प्रेम की उलटी जिसकी धार, पार हुआ सो डूब गया डूबा हुआ सो पार. रहीमने लिहिलेलं आहे. इतके सुंदर. किंवा कबीराचंच ते अतिशय लोकप्रिय असं आहे की ढाई आखर पोथी पढी पढी जग मुआ पंडित भया न कोय, ढाई आखर प्रेम का पढे सो पंडित होय. मग ही सगळी आपल्याकडची परंपरा आहे. रे पुरे त्या राधाकृष्णावरती लिहित असताना लक्ष्मीकांत तांबोळींनी कितकी सुंदर ओळ लिहिलेली, रे पुरेत माझे मजला हे जन्मभराचे श्वास, किती ग्रंथ रचियले थोर परी मला विसरला व्यास. तो महाकवी जगताचा तो व्यासपीठ प्रज्ञेचे, उमगले तरीही त्याला तरीही न त्याला ते आर्त दोन हृदयीचे. व्यासाला राधा कळली नाही म्हणजे प्रेम कसं कळलं नाही अशा अर्थाच्या त्या सुंदर अशा ओळी आहेत. त्याच्यामुळं जे काही आता आरोप करता आहेत ह्या प्रेमाच्या बाबतीमध्ये की आपला सण नाही, त्यांनी हे लक्षात ठेवावं की हे सगळं आमच्या परंपरेमध्ये आहे. प्रेमाची उत्कटता आमच्या परंपरेमध्ये आहे. प्रेमाला आपल्याकडे अतिशय महत्त्व असं दिलेलं आहे. राधा कृष्ण हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे.
आम्ही त्यांची शिल्प वारंवार कोरलेली आहे, त्यांची मंदिरं उभारलेली आहेत आणि ओठांवरती लोकांच्या आजही ते आणि शब्द राधा कृष्ण असा आहे, कृष्ण राधा असं नाही, राधेचं नाव आधी येतं. इतकं उच्च स्थान आम्ही त्याला दिलेलं आहे. किंवा केवळ राधा आणि कृष्णच असं नाही, इंदिरा संतांनी एक इतकी गोड कविता लिहिलेली आहे की आपण कल्पनाही करू शकत नाही प्रेमाचं असं रूप असू शकतं म्हणून. अजून नाही जागी राधा, अजून नाही जागे गोकुळ, अजून नाही जागी राधा, अजून नाही जागे गोकुळ, अशा अवेळी पैल तीरावर आज घुमे का पावा मंजुळ. मावळतीवर चंद्रकेशरी, मावळतीवर चंद्रकेशरी, पहाट वारा भोवती भणभण, अर्ध्या पाण्यामध्ये उभी ती तिथेच टाकून अवघे तन्मन. आणि जी शेवटची ओळ आहे, विश्वच अवघे ओठा लावून कुब्जा प्याली तो मुरली रव. विश्वच अवघे ओठा लावून कुब्जा प्याली तो मुरली रव, डोळ्यामध्ये थेंब सुखाचे हे माझ्यास्तव, हे माझ्यास्तव. राधाकृष्णाचं प्रेम सगळ्यांना माहिती आहे. रुक्मिणी तर त्याची पत्नीच होती, ती सगळ्यांना माहिती आहे. सत्यभामासारखी हक्कानं मी तुझ्या कुळाशिळातली आहे, विधिवत लग्न करून आलेली, माझा कसा हक्क आहे असा अधिकार गाजवणारे सुद्धा आहे. पण एक कुरूप अशी कुब्जा सुद्धा. आणि जेव्हा कोणीच नसतं, कृष्ण बासरी वाजवतो आणि ही बासरी फक्त माझ्यासाठी आहे, मी पण प्रेमाचा कसा विषय होऊ शकते. इतकं सुंदर, इतकं उत्कट, जयदेवच्या तर कितीतरी सुंदर अशा अष्टपदी आहे. कुसुमाग्रजांनी या प्रेमाची खूप व्यापक अशी व्याख्या केलेली आहे, ती मी तुमच्यासमोर आवर्जून ठेवतो. म्हणजे प्रेमाचा एक छोटासा कुठला अर्थ न करता संपूर्ण महाभारत आणि विशेषतः कृष्णाच्या आयुष्यातलं हे सगळं प्रेम कुणावर करावं, कुणावरही करावं, प्रेम कुणावर करावं, कुणावरही करावं, कुब्जेच्या विद्रूप कुबडावरती करावं, कुब्जेच्या विद्रूप कुबडावरती करावं, राधेच्या वत्सल स्तनांवर करावं, भीष्म द्रोणाच्या थकलेल्या तीर्थरूप चरणांवर करावं, दुर्योधन कर्णाच्या अभिमानी अपराजित मरणावर करावं. प्रेम कुणावर करावं, कुणावरही करावं. सुदामा नावाच्या भटजीवर करावं, अर्जुन नावाच्या राजेंद्रावर करावं, सुदामा नावाच्या भटजीवर करावं, अर्जुन नावाच्या राजेंद्रावर करावं, बासरीतून पाझरणाऱ्या सप्तस्वरांच्या चांदण्यावर करावं, बासरीतून पाझरणाऱ्या सप्तस्वरांच्या चांदण्यावर करावं, यमुनेचा डोह जहरून टाकणाऱ्या कालियाच्या फण्यावरही करावं. प्रेम कुणावर करावं, कुणावरही करावं. प्रेम रुक्मिणीच्या लालस ओठांवर करावं, प्रेम रुक्मिणीच्या लालस ओठांवर करावं, वक्रतुंडाच्या हास्यास्पद पोटावर करावं, गायीच्या नेत्रातील अथांग कारुण्यावर करावं, मोराच्या पिसातील अद्भुत लावण्यावर करावं, काळजाच्या नात्यावर करावं आणि खडगाच्या पात्यावरही करावं. प्रेम कुणावर करावं, कुणावरही करावं.
प्रेम गोपींच्या मादक लीलांवर करावं, पेंद्याच्या बोबड्या बोलांवर करावं. प्रेम गोपींच्या मादक लीलांवर करावं, पेंद्याच्या बोबड्या बोलांवर करावं, यशोदेच्या दुधावर करावं, देवकीच्या आसवांवर करावं. यशोदेच्या दुधावर करावं, देवकीच्या आसवांवर करावं, बलरामाच्या खांद्यावरील नांगराच्या फाळावर करावं. बलरामाच्या खांद्यावरील नांगराच्या फाळावर करावं आणि कंसाच्या काळजातील द्वेषाच्या ज्वाळांवर करावं. प्रेम कुणावर करावं? कुणावरही करावं. ज्याला तारायचं त्याच्यावर करावं, ज्याला मारायचं त्याच्यावरही करावं, योगावर करावं, भोगावर करावं, त्याहून अधिक त्यागावर करावं. प्रेम कुणावर करावं? कुणावरही करावं. प्रेम कुणावर करावं? कुणावरही करावं. चारी पुरुषार्थाची झिंग देणाऱ्या जीवनाच्या द्रवावरती करावं आणि पारध्याच्या बाणाने अरण्यात घायाळ होऊन एकाकी पडणाऱ्या स्वतःच्या शवावरही करावं. प्रेम कुणावर करावं? कुणावरही करावं. कारण प्रेम आहे माणसाच्या संस्कृतीचा सारांश. कारण प्रेम आहे माणसाच्या संस्कृतीचा सारांश, त्याच्या इतिहासाचा निष्कर्ष आणि भविष्यातील अभ्युदयाची आशा एकमेव. प्रेम कुणावर करावं? कुणावरही करावं. इतकी सुंदर, इतकी व्यापक व्याख्या पार कबीरापासून, पार संस्कृत काव्यापासून ते अगदी आत्तापर्यंतच्या कवींनी सुद्धा सुंदर पद्धतीने केलेली आहे. प्रेमावरची, आजच्या व्हॅलेंटाईन डेवरची ही उसंतवाणी. आज आनंदाचा प्रेमाचा दिवस, गुलाबी नवस बोलण्याचा. साऱ्या जगातली प्रेम भाषा एक, सच्चा भाव नेक मनातला. मानवी जगाची झाली सुरुवात, तीच रुजवात प्रेमाची गा. प्रेमाने दुजाला म्हणावे माईन, तो व्हॅलेंटाईन दिवस हा. नाही भाषा प्रांत, प्रेमाच्या सणाला आनंद मनाला हवा हवा. प्रेमाच्या भाषेला जाणतो प्रेमळ, प्रेमाच्या भाषेला जाणतो प्रेमळ, जातो सारा मळ काळजाचा, जातो सारा मळ काळजाचा. कांत म्हणे प्रेम भावना नितळ, जैसे स्वच्छ जळ ओंजळीत, जैसे स्वच्छ जळ ओंजळीत. प्रेमाची भावना अतिशय विशुद्ध असते, अतिशय सुंदर असते आणि ती व्यक्त करण्याचा म्हणून जो आजचा दिवस आहे तो आपल्या प्रत्यक्ष संस्कृतीमध्ये असा नेमका एक दिवस नव्हता. आज जर व्हॅलेंटाईनच्या निमित्ताने एक व्हॅलेंटाईन डे साजरा होतो आहे तर त्याला परक न समजता किंवा आपला काही संबंध नाही असं न समजता आपल्या सगळ्या संस्कृतीमध्ये प्रेमाची जी अप्रतिम सुंदर अशी प्रतीकं आहेत ती सगळी बघा, ती सगळी डोळ्यासमोर आणा. आपल्याकडे तर त्या प्रेमाला उच्च पातळीवरती नेऊन विवाहापर्यंत नेऊन कैलास लेण्यामध्ये शिवपार्वतीचं पाणीग्रहण शिल्प आहे अप्रतिम असं. शिवानं तिचा हात हातामध्ये घेतलेला आहे, ती सलज्ज अशी खाली बघते आहे आणि एरवी जटा मुकुटामध्ये असलेला शिव पहिल्यांदाच करंड मुकुटामध्ये आपल्याला दिसतो आहे, कारण की ते लग्नाचा प्रसंग आहे, दागिने वगैरे त्यांनी घातलेले आहे. आणि त्या शिल्पातले अप्रतिम सुंदर असे जे भाव आहेत, म्हणजे आपल्या असं लक्षात येऊ शकेल की ह्या सगळ्या गोष्टीची दखल आपल्याकडे खजुराहो तर लेण्याचं सगळेच सांगतात, तिथं ठरून ठरून कामशिल्पच आहे. पण एरवी सुद्धा किंवा उमा महेश्वर मूर्ती बऱ्याचदा आपल्याकडे असते, त्याच्यामध्ये पार्वतीने तो हात त्याच्या खांद्यावरती किती सुंदर पद्धतीने ठेवलेला आहे. प्रेमाचं अप्रतिम सुंदर असं प्रतीक, प्रेमाची जी जोडपी विशेषतः आपल्याकडे उमा महेश्वर आणि लक्ष्मीनारायण असे दोन मूर्ती शिल्पमध्ये नेहमी आढळतात वारंवार, आणि ज्याच्यामधून मी तर त्याला असं म्हणेल की आमच्यासाठी ते प्रेमाचं प्रतीक आहे. कैलास लेण्यामधलं पाणीग्रहण जे शिल्प आहे शिवपार्वतीचं, ते आपल्याकडच्या दृष्टीनं एका अर्थाने प्रेमाचं आपण प्रतीक म्हणूयात. राधाकृष्ण तर सगळ्यांना माहितीच आहे, पण ते प्रेम म्हणजे ज्याची पूर्तता झाली, तुम्हाला म्हणजे तुमचा विवाह झाला, तुम्हाला पुत्रप्राप्ती झाली आणि आमच्याकडे त्या प्रेमाला पूर्तता अशी मानली गेलेली आहे. ही गोष्ट बाहेरची नाही. आज जरी व्हॅलेंटाईन हा नाव आणि व्हॅलेंटाईन डे बाहेरून जरी आलेलं असलं तरी त्याची पाळंमुळं आपल्याला आपल्याकडे दाखवून देतात. त्याच्यामुळे या दिवसाचा राग किंवा द्वेष न करता आनंदाने आपण हा दिवस साजरा करूयात, आपल्या आपल्या प्रिय व्यक्तीचं स्मरण करूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.